गणेशोत्सव हा काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. या अशातच पुण्यातील गणेशोत्सव हा नेत्र दिपवणारा असतो. आता मी पुण्यातील शुक्रवार पेठमध्ये आलेले आहे. आपण बघू शकता की वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या आकारच्या मूर्त्या या बाजारात दाखल झालेल्या आहेत. मी आता निलेश कुंभार यांच्या स्टॉलवर आलेले आहे. इथे वेगवेगळ्या सुंदर अशा सुंदर आणि देखण्या मूर्त्या आपण पाहू शकतो. त्यामुळे यंदा बाजारात या मूर्त्यांची किंमत किती असणार आहे, महागाईचा याला काय फटका बसतोय का, कोणत्या मूर्तीला जास्त मागणी आहे, हे आता आपण इथले मूर्तिकार निलेश कुंभार यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बाजारात कशा प्रकारच्या मूर्ती आलेल्या आहेत, कुठल्या मूर्तीला जास्त मागणी आहे?
बाजारात नेहमीच वर्षी वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या येतात. जास्त करून दगडूशेठ, शारदा गणपती, भाऊ रंगारी यांना जास्त मागणी आहे. आणि तसेच सांगायचे तर अजून बऱ्याचपैकीचे मॉडेल्स उपलब्ध आहेत यावर्षी. आणि मी गेले 15 वर्षापासून हा व्यवसाय करतोय.
कुठले कुठले मॉडेल्स यंदा उपलब्ध आहेत?
यावेळेस तसे बघायला गेले की खूप मॉडेल्स नाही यावेळेस केले लोकांनी, कारखान्यावाल्यांनी, कारण POPला बंदी असल्यामुळे लोकांनी जास्त POPचा माल केला नाही यावेळेस. त्यामुळे जास्त हे नाही, मॉडेल्स नाही आहेत यावेळेस.
नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतोय बरं?
नागरिकांना जास्त करून शाडू मातीला जास्त प्रतिसाद आहे POPपेक्षा. तर शाडू पण उपलब्ध नाही आहे आणि कॉस्टली पण असल्यामुळे शाडू कोणी घेत नाही जास्त. POPला जास्त मागणी आहे आत्ता यावेळेस.
आपल्या इथे सगळ्यात जास्त मूर्ती कुठल्या मूर्तीला मागणी आहे?
दगडूशेठ, शारदा गणपती, भाऊ रंगारी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत मूर्त्या.
ड्रेपरी किंवा मॅट फिनिश अशा मूर्तींची कशी सध्या मागणी चालू आहे?
तसं ड्रेपरीला म्हणायला गेलं की जरा थोडं कमी मागणी आहे. बाकी इतर मूर्त्यांना व्यवस्थित आपलं लोक हे करतात, तसं देतात.
का बरं कमी मागणी?
कॉस्टली जातं त्यामुळे थोडं, त्यामुळे बाकी
यंदा बाजारभाव कसा आहे बरं? महाग आहे, स्वस्त आहे?
बाजारभाव दरवर्षीच वाढत असतो. 100-200 रुपयांनी नेहमी दरवर्षी हा वाढत राहतो.
काय कारण आहे बरं भाव वाढ?
काय कॉस्टिंग वाढले की सगळं मूर्तीचं पण कॉस्टिंग वाढतं सगळं, कलर्स वगैरे त्याचं कॉस्टिंग वाढले की मग मूर्तीचे रेट वाढले जातात.
नागरिकांमध्ये उत्साह दिसतोय का मूर्ती?
हो, आहे ना, दरवर्षी उत्सव असतो नागरिकांमध्ये. यावर्षी पण तसाच आहे प्रतिसाद, त्यामुळे नागरिकांचं हे नाही आहे काही, त्याला याला पण जास्त प्रसिद्ध.
आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी मला भांडे आळी मूर्तीबद्दल सांगितलं, त्या मूर्तीचं काय म्हणजे वैशिष्ट्य आहे?
हां,
तुम्ही म्हटलं त्याला मागणी.
हे गेले 2 वर्षापासून याला मागणी आहे. यावर्षी पण जरा वाढली आहे त्याची मागणी. ही रविवार पेठेतली भांडाळी मित्रमंडळ म्हणून आहे, त्यांची ही मूर्ती आहे.
मागणी वाढण्याचं कारण काय बरं यंदा 2 वर्षात?
आवड, नागरिकांची आवड.
काय आहे बरं या मूर्तीत असं वेगळे पण काय आहे?
वेगळेपण आहे त्यात, विदाऊट दागिने वगैरे लोकांना ते जास्त पसंत पडतं.
याची किती किंमत आहे?
ह्याची बाजारभावात आता 6,000 रुपये किंमत आहे.
वेगवेगळ्या इंच मध्ये साईज मध्ये फरक आहे की एकच साईज?
एकच साईज आहे आपल्याकडे ती. हो.